समोर असं आडवं ठेवायचं, तुम्ही सुपाऱ्यांना मिळो.
हे बघा इथं जेवायला आलेत. हा.
विभाग सप्तवर्णपुष्पाणि समर्पयामि.
मंजुलिका ही मंजुलिका. म्हणा भूक लागलेली आहे तर तुम्ही भुकू पण शकता, त्यांनी पण तुमचा भूक मिटेल भुकल्यावरती. असं धवलारीन म्हणल्यान बोलताना आम्ही स्वतःच्या पाया उभा राहतो. आता काय लंगड्या चालता तुम्ही? नाही पाहिजे. अक्का अक्का भाऊजी अक्का बरोबर. आणि मस्त दोन्ही लुक जाम भारी दिसतात आहे, कारण की या लुक मध्ये असल्यावरती खरोखर मुलगी जाम भारी दिसते. कसं? जय श्री कृष्ण, राधे राधे. आज आहे संडे, अठरा तारीख आहे आणि आज आहे मी ॲक्च्युली मंदिरात आले. बरेचसे दिवस झाले की मंदिरात यायला नाही भेटत आहे, कारण की रोज रात्री लेट येतं आणि आज पण लेट आलो आहे. आणि माझ्या मागे पाहू शकता कृष्ण श्रीकृष्ण आहेत. इस्कॉनला गेलेलो तेव्हा पण खूप मजा गेली तिकडं आणि भजन वगैरे खूप भारी असतात. इस्कॉनला तुम्ही जात जा. तुम्ही जे लोक जेवढी पण लोक माझे ब्लॉग बघतात नक्की एकदा ना तुम्ही मुंबईमध्ये इस्कॉन टेम्पल आहे जुहूला, तिच्या व्हिजिट करा, खरोखर खूप भारी वाटतं. मी असं नाही म्हणत माझ्या बोलण्यावरून जा, पण एकदा तुम्ही लाईफमध्ये फक्त जाऊन या, खूप खूप भारी वाटेल. तर आज आहे साखरपुडा कोमलचा आणि आपण तिथे जाणार. दुपारचा साखरपुडा आहे, तर तिथं चाललो आहे मी. बघूया साखरपुड्यात काय मजा मस्ती करायला भेटणार आहे, काय काय गोष्टी असणार आहेत. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जेवढा पॉसिबल मी तुम्हाला दाखवणार की साखरपुड्याची पद्धत आणि काय काय गोष्टी आहेत. आणि ती काहीतरी रसम चालू झाली ना बुट्टा लपवांची, तर बघूया कोण किती पैसे भेटतात त्यांना, आचल साना, दिशा साना, सर्व निशा वगैरे असतील त्यांना. तर चलो अभी जाते डायरेक्ट साखरपुडा. कोमल नवरी तयार झालेली आहे, फोटोशूट चालू आहे वाटतं आणि बिचारी नर्वस आहे. अरे होईल घे आता, झाला आता दोन तास रेले बघते पाटावर बसायला नाही का विलता. नर्वस आहे, नर्वस आहे ती बिचारी. आणि इथे नवरा इथे नाचत नाचत, या बाबा या इथे आमच्या नवरीला घाई झाली, या
लवकर या, ऊन लागतं.
लवकर या, ऊन लागतं म्हणजे तुम्हाला, आम्हाला नाही. आम्ही बिल्डिंग मध्ये आहो, म्हणजे बंगल्याला आहो. हे बघा इथे आणि इथं भाई माणसाची झाली तयारी, काय माहित काय बघ चर्चा झाली आहे आमचे. आणि इथं मांडव सजला आहे, बँड इथं आमची. अरे वियाना चलो चलो चलो, मस्त दिसतेस, खूप भारी. आणि लाजते पण आहे, नर्वस पण आहे. ये आणि लगेच जा, ये. ये. जा जा किती चालून चालून.
तुम्ही ते जेवायला आले का? जेवायला आवरे लवकर येऊन बसल्या ती रेश्मा बघ, रेश्मा वहिनी बघ जेवायला आले आणि आवरे लवकर येऊन बसून इथं. मग इच्छा इथे येऊन पहिले खुर्ची बसल्या ना पाहुणं मागे.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि.
तर इकडे ब्लॉगर लोकांचं काम चालू आहे. ए माया, इकडे बघ, स्ट्रगल ऑफ ब्लॉगर.
एतत्ते वीणाकृतां समर्पयामि भव्य दक्षिणांच समर्पयामि. शांती भविष्यति नरनारी कृपाणाञ्चापभवति दीपनारायण देवाभ्यो
ए माया, दमला का?
दमलो नाही, मग खुर्च्या कमी पडली.
नमः. नमस्कारान् समर्पयामि.
आणि इथं चाललं लगीन.
नमस्कार
की करतो व्हिडिओ सागी साखरपुडा तुझे तुम्ही काय ड्रेसिंग नाही म्हणून आले आज?
लगीन नाही, साखरपुडा.
समर्पयामि. गणपती समोर असं आडवं ठेवायचं, तुम्ही सुपाऱ्यांना मिळून.
हे बघा इथं जेवायला आलेत.
हा. ओम द्राम बरवस्वा यज्ञभवितं समर्पयामि.
हा तुम्हाला का भूतीन बाई
यज्ञभूतांतर्विभाग रक्तवर्णपुष्पाणि समर्पयामि.
मंजुलिका ही मंजुलिका मंजुलिका मंजुलिका.
ओम बरवस्वा सरळ व्हायचं गणपतीवर. ओम बरवस्वा श्री महागणपती देवताभ्यो नमः.
आणि मस्त दिसत सर्व तयारी एकदम भारी झालेली आहे, मस्त एकदम.
कालोद्भव पुष्पाणि दूर्वांकुरा
हो नाही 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 मला भटजी सागर भटजी मला बोलतो ब्लॉग काढवतं. बघा मेकअपचा माहिती आहे ना किती टाइम लागतंय. तयारी तरी फास्ट केले एकदम, खूप फास्ट मध्ये त्यांनी केलाय. हे आमच्या बायकांचा तोंड बघा, यांना भेटेल बाबा आपलेच घरात साखरपुडा, टेन्शन घेऊ नका, जेवायला भेटेल आपल्या सर्वांना.
भूक लागलेली आहे.
भूक लागलेली आहे तर तुम्ही भुकू पण शकता, त्यांनी पण तुमचा भूक मिटेल भुकल्यावरती.
डेंजरस
होय धन्वी, ध्वनी ध्वनी झोपाले का?
भवान हरिद्राषण भंडारा सर्व सौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्याही देवी त्वं प्रतिगृह्यताम्.
असू द्या. भटजीनी तर घेतला आता गोंगाट भरायला परत. सागर भटजी आमचा ठराविक भटजी आहे, कुठलाही कार्यक्रम असेल तर भटजी. जसं आता सोळा सोमवारला होता आचलचे आणि नीता वहिनीचे. तुमचे पण कुठले बाकी आहेत का सोमवार मंगळवार काही बाकी ते पण पूर्ण करून घ्या.
कृपया करून सर्व पाहुण्यांनी लक्ष द्यायचं आहे. शाकाहारी जेवणाची व्यवस्था मुलीच्या घरी केली गेलेली आहे.
हा आई काय बोलते?
पाहुणे कोण मंडळी जेवणाची असेल कृपया करून जेवून घ्यायचं.
बोल ना, बोल काय बोलते?
ओम देवी वाचमजयंत
आता होती साखरपुड्यानंतर नवरा नवरी होती, आता सध्या कुमार आहेत ते. अजून रिंग नाही घातली ताई, रिंग घातल्यावर
दागिने घ्या तिकडे, तुमचे फोटो काढून घ्या.
फोटोग्राफरचा फोटोचे पोस्ट संपत नाही. भटजीची घाई चालली. होय जेते की तुझ्या बायकोला.
अरे
कसं असतं माहिती का, पैशाचा दुर्व्यवहार केलेला आहे ग्रीषिकाने. हिला मी सांगितलेलं दहा रुपये वीस शंभर रुपयाचा किती आणा सांगितलेले, कोणाला पाहिजे? आता कॅमेरा समोर कोणच नाही बोलणार आहे ना. वर्ष धावत होते या बायका. ही बाई ही डाईट ही ही गणेशची बायको, इथे निलेशची बायको, असं धावलारीन म्हणल्यान बोलताना आम्ही स्वतःच्या पाया उभं राहतो. आता का लंगड्या चालता तुम्ही, स्वतःच्या पाया उभं राहायला लागल्या बोलते. तुमच्या ग्रुपचं नाव काय? ढवला ग्रुप. हे ढवला ग्रुप आहे, ढवला ढवला ना, ढवला ग्रुप आहे हो. आणि अध्यक्ष कोण आहे तुमच्या ग्रुपचा? आणि उपाध्यक्ष पण तूच. पैशाचा व्यवहार कोणता असेल पैशाचा बाबा. आणि सूर कोण लाईल? सूर काय आलेले आहे तिथं वाटायला दे इथं. थांब मला खाऊ दे. तुझा उपास आहे मग काला हात म्हणला उपास आहे तरी नाही नाही आहे नाही नाही. हे बघा घरी पण पालवतात.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरिः.
हे बापरे बाप वहिनी कसं व्हायचा. हे बघ लपवतान बी भूक लागली. आईला चणा भेटला आणि जसं का चाकण्याला चणा भेटला म्हणून आई खुश झाले.
आत्या रे, आई नाही.
बरोबर बरोबर. नाही, मला जे मोठे असतात मी त्यांना आईच बोलतो. आई बोललेला प्रेम वाढतं. आपली आत्या असू दे, पण मी आईच बोलेन. वहिनी तुम्ही पार्टी बदलली, सण वाटली.
कृपया सर्व पाहुण्यांनी टाळ्या वाजवायच्या. साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे इथे.
झाला इथं आमची सोय झाली आता जेवायची. चला साखरपुडा झाला, चला. तर गाईस आता आम्ही चाललोय जेवायला. मी भाजी खाणार आहे, लोक मटन चिकन खाणार आहे. बायका असून पण मटन चिकन खातात, इथं पुरुष असून पण भाजी खातो. बघा काय बोलणार आहे ना. आणि हिचा बिचारीचा उपास आहे फक्त नावाला, घरी जाऊन पक्का पनीरची भाज्या खाणार आहे.
बनवले मी.
बनवलेस ना, बघ स्वतः कबूल आली की बनवले आणि खाणार.
बनवून आले ना.
पण उपास कसा का मग तुझा? हा पोडा घी पोरा एकमेकाला द्यायचा के ताई. हा चला बघूया आता काय आहे गिफ्ट मध्ये. आणि कोमल मगाशी नर्वस होती, आता फुल हॅपी झालेली आहे. तर म्हणजे झाला का नाही अजून? किती वेळ आहे? आचल, जानू, तनू हे बसलेत मागे, त्यांचं लक्ष नाही. आता तोंड लपवत आले बघा तुम्ही, हे बघा तोंड लपवत आले बघा कसे. त्यांना माहित आहे की मी ब्लॉग मध्ये घेईन. आणि इथं बसली दामिनी.
ए अरे बघ बघ.
तेजा भाई, तेजा भाई. ओ फुल फुल सोय, फुल सोय. सुमित काय मुंडी का? यो आजू बघ, ए आजू लास्ट का, लास्ट का घेतलं गाणं दा. अरे व्हेज का, व्हेज का, व्हेज चला इथं सागर जेवणाची इथं थांबून कसा वाटला?
भरपूर मजा आली.
पलापल ए हे टकटक बघ कसा आमचा हे कॅशर मॅन का आमचा कॅशर मॅन नुसता पैसा उरलं कसा Rupansh ते दिवशी आईच्या गावात. हे बघा एके ये हे हमारा बॉक डुबी डिगी डिगी बुगी बिगी. इथं आपले आहेत सर्व मेंबर. नीरज भाऊ आपला फार्म हाऊस आहे नीरजचा, जर कोणाला जायचं असेल तर नंबर दिलेला फोन करा. ए तुम्ही का बोलता रे याला का चक्कर बिक्कर येते नेहमी नेहमी? यो विक्की इशारा करते मला, बोलते राजला असं असं बोल. मी बोललो बी नाही का चक्कर बिक्कर येते तुला. कोण तुम्ही काही बी करा, मी कट मारणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. लवकरच मी काल बघितलं आपला कॅफे, त्यांना दाखवलं सॅमी वगैरे इथे यायचं आहे. आणि इथं उद्याची तयारी चालू आहे. सचिन दा काय उद्याचा प्रोग्राम काय?
उद्या आपल्या राजाची जयंती आहे आणि या राजाच्या जयंती निमित्त आम्ही गेली सहा वर्ष भव्य दिव्य अशी बाईक रॅली काढतो.
येस
समुद्र मित्र मंडळ आयोजित, त्यात निलेशदादा भोईर यांचा प्रमुख सहभाग असतो
हे निलेश दादा आमचे.
आणि आपल्या सर्व मित्रांचा सहभाग असतो. माझी सर्वांना विनंती आहे, सर्व शिवभक्तांना विनंती आहे की उद्या आपल्या या राजाच्या जयंतीमध्ये सामील व्हा आणि जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. जय शिवराय.
हो आणि सकाळी असेल ना, सकाळी दहा वाजल्यापासून नक्की.
सकाळी साडेनऊ वाजता.
आणि ज्याला पॉसिबल नाही झाला, जो जिथे असेल तिथून आपल्या राजाची जयंती साजर करा, पण पण नक्की करा. आता जाऊया इथं जेवणाचा कार्यक्रम चालू. अक्षयला काम कुठले मुंडे आणायला गेलते, लेट का झाला सांग जरा, खरोखर लेट का झाला? म्हणजे गर्दी जाम होती, मुंड्या लेट भेटला आणि भुजाला पण लेट झाले असतील ना. तर दांगा इथे इथे लोक आमच्या गोंगाट, त्यांना समजायला पाहिजे की इथं वर्षानुवर्ष जाणारी पोरं लेट का आली, त्यांना माहिती नाहीये का? ते लोक बरोबर आहे, ते नुसताच फोन करताना हैराण करतात. मग कॅन्सल कॅन्सल कॅन्सल, बरोबर आहे. लेट जाणबुजून थोडी कोण करणार. झाला आमचा बाबू आणि इथं जेवायला बसले. अग ग ग ग ग ग ग यो तुझा ताट किती, तुझा वजन किती, खाते किती तू. निलेशदाची पोर नुसती बाईटो बाईट येतं, घासो घास. आणि इथे एक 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 चाऊल मोजते आमची बाय. काय मोजते म्हणजे चाऊल काढते का असा
म्हणजे कच्चा कच्चा राहिला का बघते मी.
चेक करते का? गाई दादा बघा कॅमेरा चालू असताना ती वहिनी एक पण बाईट मारणार नाही तोंडात. बघा तुम्ही, तुम्हाला आम्ही चॅलेंज देऊन दाखतो की खाणारच नाही. बघ हे बघा
थांब ना अजून.
चॅलेंज आहे वहिनीला कॅमेरा समोर खाऊन दाखवायला.
खाऊ ना रेशमाताई.
अरे वा वा वा, कसली जीभ बाहेर करलेली वहिनीनी.
हजार रुपये द्यायला लागतील आता तुम्हाला.
ते काय हे काय हे मूर्ख माणूस. Happy birthday happy birthday happy birthday happy. कळला वहिनी तुला नको घेऊ, ठीक आहे. तुझी जी क्लिप होती ना जेवताना ती जीभ बाहेर करली ती मी कट करता, ती लोकांनी नाही बघली कोणीच. ओके. इथं कैलासदाची फॅमिली, पदाची फॅमिली जेवून हात पुसत घरात चालले बसायला पूर्ण.
ही जाम तुझा ब्लॉग बघता तुझं.
हा का बघत असते बघ. अरे बापरे विक्रांत ब्लॉग बघत असशी तर नक्की तिला थांब. आता ब्लॉग नवरी मुलीची आत्या इथं बसलेली आहे. क आत्या सोयबी आहे का नाही भाजीन भागवाचा?
गुलाबजामुन पापड
शांतीबाईंनी काय केलं माहिती आहे का, स्वतःला मालकरी पोरालाही मालकरी करून घेतला,
मी मालकरीन नव्हतो, मी सकाळी येत होतो भाजी.
म्हणजे कंट्रोल भाजी हो.
हा फक्त उपास करायचो, सगळे उपास, फक्त दोन वारच.
ठीक आहे, सगळं उपास. माय इथं आई इथं घेतला आता जेवायला. इथं अपूर्वा वहिनी सोय करते आमची, कारण की पहिला जेवण घेतला असेल म्हणून आता नंतर समजा जेवायला वरत. वहिनी वहिनी काय जेवली भाजी? तुम्ही खंडोबाचा वार करता? ओ मिस्टर पण आणि मिसेस पण बघा. हा इथं विमान आई, विमान आई दोन शब्द बोल.
आता भाकर खाता बाबा मी.
हा एवढाच बोलायचा होता. <laughs> भरवा भरवा एक साल भरवा
बरोबर, भूक ना लागली म्हणजे आता.
एकदा डायरेक्ट भूक लागली नाही पाहिजे.
अक्का खाऊ ना, अक्का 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 अक्का
अक्का अक्का भाऊजी अक्का भरवा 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 भाऊजी
राहून दे रे, का जरासा हे का ना कोमल लावून
अक्का अक्का कोमल. हा पाहिजे भाऊजी, असा थोडी चिटिंग आहे.
थोडासा थोडासा जेवायला
नाही नाही जेवू ना, जेवू बी परत जेवू. कोमल भरव मोठा घासा काय बघ.
अक्का गेला म्हणजे का.
हा मोठा घास पाहिजे, बघता कशी भरवते.
हा
हा
राहून दे का
अक्का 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 झालं पाहिजे.
अक्का.
नाही नाही तुमच्या हातान नाही, तुमच्या हातान नाही.
नाही नाही नाही, तुम्हीच आवाज. हा.
हा निलेता काहीतरी बोलते काय निलेता? कायला त्याला भरोसा नाही का माझ्या व्हिडिओ? ते वरती बघा, हे बघा ही लोक सोसायटी वाले आहेत, हे वरतून बघतात ही लोक आम्हाला. आम्ही ते साखरपुडा निघाला तरी वर्षा बघतात.
बाबा घाबरली नाही, बाबा घाबरली नाही. चला तर साखरपुडा निघलेला आहे आणि आम्ही पण आता निघतो. बघूया कोमलला काय काय गिफ्ट भेटले. आमचे फोटोग्राफर, धन्यवाद भाऊ. काय नाव आपल्या फोटोग्राफीचा? विशाल वैती. म्हणजे तुम्ही मुलुंडचे नवघर, नवघर कोलीवाड. चला असू द्या. आणि इथं हे बघा, इथं आम्ही गॅलरीतून बघतोय. जय जय महा. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. चला साखरपुडा निघलेला आहे. जरा आता चहा पितो मी, मला पण निघायचं, पुढे जायचंय थोडासा.
<laughs> हे आमचे फोटोशूट होते इथं. हे आरसा आम्ही तेचसाठी बसवलाय फोटोशूट करण्यासाठी. नवरी बाय कोमल आणि मस्त दोन्ही लुक जाम भारी दिसतात आहे, कारण की या लुक मध्ये असल्यावरती खरोखर मुलगी जाम भारी दिसते. कसा कैसा वाटा आज? मस्त वाटते, लाजते आणि बिचारी साखरपुडे एकदम म्हणजे लोकांना घा- भीती जी हिला तर जास्त भीती होती कसं होईल काय होईल, पण सर्व भारी झालं एकदम. आणि आता काय गिफ्ट दिलाय ते नक्की मला सांगा, मी आता व्हिडिओमध्ये मी टाकणारच आहे. आई बस का बस का बस का भाई नक्की. आणि आपली तारीख किती आहे? चार एप्रिल ना, ठीक आहे चालेल. चल बाय बाय, आता मला जायचं आहे पुढे. चल बाय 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 बाय.
कुठे आहे?
हा लाव लाव, गुड गुड गुड. बघा फायनली भेटलो मी अक्षूला आणि आम्ही आल्या आल्या बुमरिंग काढत होतो आणि मला त्यांनी बुमरिंग शिकवलं.
जाऊया काढू.
आता ती मला कंप्लीट एक महिन्यानंतर भेटला. मी सा सतरा जाय कुठे सा पा इथे गेलेलो ठाण्याला लॉन एटीला सतरा का अठरा जानेवारीला गेलेलो आणि आता आज अठरा फेब्रुवारी आहे.
बर्थडेला भेटलो लास्ट लॉन सिटीला. हा, त्याच्यानंतर आता नाही, खूप बिझी असतो ना तू.
मी बिझी असतो, मी बिझी असतो, असू दे.
मग काय, तू खूप बिझी आहे ना सध्या, तुझं शूट वगैरे चालू असो.
माझे शूट चालू आहेत, मी बिझी आहे.
चल जाऊया आता.
आज पार्टी देणार आहे मला, एक देणार आहे, देणार आहे ना. मागून काय केलं नंतर बघेन मी ब्लॉगमध्ये काय इशारा केला याने. आणि आम्ही आता इथे खारघरमध्ये आहे, थोडासा हिचा जरा ड्रेसचा काम होता, ते झाल्यानंतर बघू. आता तुम्ही ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा, काय प्लॅनिंग असेल ना का. हसते नुसते हसती. बोल ना, कॅमेरा चालू ना आ, जेव्हा तेव्हा किती बोलतो आणि आता कॅमेरा समोर का ना. बोल ना बोल ना बोल ना बोल ना बोल.
मी काय बोलू?
अरे चालू का नाही अक्षता? ही अक्षताची चप्पल मला माहिती आहे.
मला नाही माहित ना.
गाईज आम्ही अक्षताच्या घरी आलोय आणि चारशे दोन आहे का चारशे कन्फ्युजन. ही जी बेल पण चालत नाहीये.
अरे चारशे चार बोलली, फोन करून
चारशे दोन आहे बघ. हा सही पकडे, सही पकडे. हे बेल चालू नाही कुछ भी.
खरंच चालू नव्हतं, मी चालू नव्हतं ठेवलं.
मी ते तिला बोलतो की बरी चप्पल ओळखीची दिसते माझ्या.
असे बधिरासारखे डिंगडॉंग डिंगडॉंग वाजून येते आमच्या इथे, असं अ, थोबाड असं असं करून बोलताय.
<laughs> त्या दिवशी आम्ही आलेलो नाही इकडे.
हे बघ, दिसतोय दिसतोयस तू इथे मला.
हा तरी पण दिसतंय.
मग दाखव, जा जा जा.
हा, मला बोललो की मी नाही जात आहे.
हॅलो गाईस, नमस्कार. So beautiful, so elegant, just looking like a wow. Ball ऐसा पकड़ना है.
You are looking like a cow. You are looking like a cow, not wow.
Hello guys, copyright बंद करो. चलो
मला नको घेऊ आता.
तू आलास आणि लगेच निघतोयस.
लगेच नाही निघत आहे. तुम्हाला कोल्ड्रिंक दिली, चिप्स दिली, व्हेज राईस दिला आणि काय होतं, काय होतं अक्षू? चिक चिकन. हा म्हणजे मी नाही खाल्ला ते. आणि इथं भाऊ तेरी दुख भरी कहानी कभी और बाद में सुनेंगे अपन.
बाद में दो एपिसोड हो गए अपने.
दो, दो एपिसोड होगा.
एपिसोड नहीं हुए अभी तक, दो एपिसोड सुनता
चल
होंगे होंगे.
है. जब तू सुनेगा ना तब तू रोएगा.
होंगे. हे चल, रोना बिना नहीं है, हट, कौन रोता है?
दर्द भरी कहानी है.
चलो चलो, bye bye Apurva, bye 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 bye.
आपण पिक्चर बनवू आपण त्याच्यावर. bye.
चलो बाय बाय बाय, भेटूया पुन्हा नवीन लवकरच या
आपली टिंगल करायला बसलो.
मला वाटलं भेटू. मला पण भेटलं, भेटू का पुन्हा.
पुन्हा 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 मी पुन्हा येईन.
मी पुण्याची.
कॉपीराईट लागला गाणी बोलतेस सर.
कॉपीराईट माझे चोरलेत.
हा चलो आता सोडतोय अक्षूला. मस्त फिरो फिरो तिने केलाय आणि आता ती मला कुठेतरी घेऊन जाणार आहे. कुठे माहिती आहे का ते बॉल काय
आधियोगी, आधियोगी, आधियोगी.
आदियोगीला तर जाऊ रे आपण, ते हे पवईला जायचंय ना, तर पवई तिथे जाणार आहे.
ते खेळायचं ते मला हम्म, हो. त्याचं नाव नाही माहीत, पण मी तुला सांगितलं.
चलो bye, good night, sweet dream.
चलो, bye bye.
आणि तुम्हाला साखरपुडा कसा वाटला नक्की मला सांगा कमेंटमध्ये. कोमलची तयारी कशी होती ते पण सांगा. आणि भेटू उद्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा व्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे. एक मच्छर आदमी को जिरा बनायचा, जिरा बनायचा है. चले bye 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 bye, good night, sweet dream, take care. भेटू पुन्हा.